काय नेहमी आम्हीच असतो, बाकीचं आता नाही. आता महेश पण नाही येणार. हो, महेश सांगता नाही तर उद्या जर विसर्जन होईल गणपती, तर निखिल निख्या पण नाही, त्यांचं आज विसर्जन होईल. म्हणजे पोरं पण कमी आहे आज ना. लग्नाची ऑर्डर आहे गणपतीच्या विसर्जनाविषयी. आता तिथं बघू महाराजला कुठे नाही, काहीच माहीत नाही. हे भाई बघ, आमचा मेहनती माणूस आहे, सगळ्यात मेहनती माणूस. कवा कवा लेट येतं, बाकी दिवस लवकर येतं सगळ्यां. कवा कवा लेट येतं ना खाली.
कवा का खाऊची ते पण यांच्या मुलं.
हां. हो ना.
हे काय तुला टेंबल आहे का?
पहिले टाशे.
कांगो.
मग ही टाईम आली नाही अं, कारण दोन तीन पोरांचं गणपतीनं विसर्जन करते आता इकडे तिकडे चालले ना. आजची ऑर्डर फक्त मारवाडीला स्वराजचे बॅटिंग आणि वाजून बाकीचे दिवस आठ वाजेपर्यंत नेऊ आम्ही. आता पोरा कोण कोणता गणपती आहे ना?
आठ नाही जास्त असतो.
कोणचा कोणचा?
गणपती नाही.
नाही, गणपती कोणता?
चंदन चंदन.
चंदन चंदनचं.
माग जाई माग.
ती ज्यांना चादर रा- टाक ना अर्धी.
कंची चादर.
ती तिकड महाराज बोललो, पण यांनाच माहित नाही ॲड्रेस कुठं. महाराज गेलं पाठीमागं नाही तर मी महाराजा मॅरेज हॉल जवळ थांबलो मी तिची. आता यांनाच माहिती कुठला ॲड्रेस होतो. ज्याला ॲड्रेस माहिती तो पुढं बसली. आता काय त्याचं? ए, घोड्याचं नाव का या नाव का घोड्याचा?
एक फोटो काढून ये बैठने का फोटो निकालने का? अरे यार, एक फोटो काढ.
नाम क्या है इसका नाम?
ना हम लोग.
क्या रोटी है?
एक फोटो निकालने का है ये बाद में फ्री में एक फोटो निकालने देना.
घोडी ती. महाराजा हॉलला थांबले आधी. आता पता नाही कोणता. अं, गणपती बाप्पाची मूर्ती, मस्त सीन आहे. मस्त हॉल आहे तिथून. ए दोस्त, किधर है? Thank you. हे इथे क्वार्टर लावले, तयारी चालू आहे त्यांची.
गाय ते जेवण शिजवलं घेतले, यांचा रेडी नाही, नवरा लेट येणार आहे.
नाही उतार दे.
आता रेडी झाला नाही, त्यांचं कामं चालू आहेत. नवऱ्याचं ना आता पता नाही, तर कधी येईल माहीत नाही नवरा. आम्ही मीटिंगला जायचं तयारी झाली ना त्यांच्या आतमध्ये, कारण आज त्यांचं अरेंजमेंट नाही झाला पूर्ण, तर नवरा कधी येईल ते पण माहीत नाही. तर हेमंत पण गेले. आता बघ इथं घोड्यावाल्याने सजवायला घेतली का, घोड्यावाल्याने काही सजवलं ना ते घोडा. आम्ही जरा इथं आलो तिथून चहा प्याला. चहावाले बरेच लांब भेटला, जवळ कुठलंच चहावाला नाही, कारण येऊ रे इकडे बोललं तर चहावालाच ना जवळ, तर ते बोलला म्हणून लांब जावं लागेल. तर डेव्हलप झाले बघा इथं. चहा प्यायला येल्या दुसरं करतो म्हणून. काही नवरा आला वाटतं. हो, घोड्याला सजवली. आवाज. चला रे चला, सामान करा चला. काही ऑर्डर झाली. आता आम्ही घरी निघल्या रस्त्यात आहोत. आता आम्ही प्रॅक्टिस करू, कॉम्पिटिशन जाऊ लेले दोन तीन वेळ गाणी वाजून आम्ही जाऊ घरी. तर मी उद्या महेश गणपती विसर्जन करतो, जाऊ आम्ही रेसलला दिवशी जाऊ, एन्जॉय करू जरा. आली आम्ही मार्केटवर आलो. किती मार्केट भरले.
चालला करा, चालला चालला करा, चालला.
अरे राजा दा, अरे शेर बाय शेर करा.
हो ना.
आणि ते फुकट प्यायची का?
हे मच्छी इथे किती गर्दी मच्छी व. हे बघा. हे बाई चिकनवाल्यांची दुकान.
शेर.
या साईडला नु- सगळी चिकनवाल्यांची दुकान आहेत.
मावशीला घ्या आता भाजीवाल्या का?
हो. हे बघा, या इथलं किती मोठं मार्केट आहे, इथे जाम गर्दी आहे, ट्रॉफिक पण झाले. खेमान, खेमानी ना?
मार्केट आहे.
खेमानीचं मार्केट.
आम्हाला जापानचा मार्केट आहे.
हा.
जापानच वाटतं मला तर.
तो किडे बिडे उकरले बसलेले. खेमानी मार्केट. चला, ले लो, ले लो. थांब ना, ते केलं ना. ते काळजी आयडिया मच्छी बिच्छी चिकन. चला, भाजी घ्या, भाजी घ्या मावशी, भाजी घ्या, भाजी घ्या. कुठली ती का? कच्ची मावशी नाही.
फ्लावर घ्या, फ्लावर, फ्लावर.
मावशी तिकडं. सगळी भाजी मार्केट इथे या साईडला सर्व प्रकार.
अरे राजाने बिलचा कालचा बोलवला
काय नेवल नाके आलो आम्ही इथंच ना. तीन हजार रुपये टीप भरले आम्हाला. काही आता चायनीज आले. हे चाल, किरण्याच्या बरे चायनीज चाल किरण्याच्या. काय ऑर्डर संपली आमची. आम्ही निवडण्याचं चायनीज खायला आम्हाला अ, चार पाच हजार रुपये बक्षीस भरले. आज चायनीज खायला खप्पाचं आहे. अर्ध जिल्ह्यात गणपती असेल मित्राचं. गाईज, तुम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.